नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार Swapnil Patil, Artist Swapnil Paatil या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण दर रविवारी होणारा उपक्रम Shelar studio आयोजित एक प्रात्यक्षिक. तर या रविवारी होतं जलरंगातील प्रात्यक्षिक, ते केलं होतं चित्रकार Kuldeep Gurav यांनी. तर स्टुडिओमध्ये नेहमीप्रमाणे सकाळी सगळे मित्रमंडळी जमले, चित्रकार जमलेत. त्यानंतर कुलदीप आल्यानंतर shelar सरांनी त्यांची ओळख करून दिली सर्व रसिकांना, विद्यार्थ्यांना, आणि कुलदीपदादांनी काम सुरू केलं. तर वन ऑफ साईजच्या पेपरवरती त्यांनी ड्रॉइंग करायला घेतलं. त्यांनी कोकणामध्ये गेल्यानंतर एक स्पॉटवरती पेंटिंग केलं होतं आणि त्याचबरोबर एक फोटोग्राफ्स घेतला होता. तर त्याच रेफरन्सवरून हे डेमॉन्स्ट्रेशन ते देत आहेत. तर कुलदीपदादांनी हा फोटोग्राफ्स घेतला होता, तुम्ही आत्ता पाहताय. तर एक उत्तम चित्रकाराचं लक्षण किंवा अभ्यासू वृत्तीनं कुलदीपदादांनी हे चित्र करण्याआधी घरात परत त्याच रेफरन्सवरून एक छोटंसं Water colour study sketch केलं होतं. तर हे चित्र आहे आणि मग त्यांनी फायनल डेमॉन्स्ट्रेशनला बसलेत. कुलदीपदादांचा हा पहिलाच डेमो आहे. मित्रांनो, आजच्या चित्रकारांची ओळख करून थोडक्यात आपण घेऊया. तर कुलदीप दादा मी ज्यांना म्हणतो त्यांचं नाव Kuldeep Gurav असं आहे. चित्रकार Kuldeep Gurav. त्यांचं शिक्षण झालेलं आहे सिव्हिल इंजिनियर आणि त्याच पेशामध्ये ते काम करत आहेत. बऱ्याच बिल्डिंग कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये ते बरेच बिल्डिंग्स आणि हे घरं त्यांनी बांधलेले आहेत आणि त्यांचं ते आवडती गोष्ट आहे. म्हणजे फक्त काम म्हणून निवडलेलं नाही, तर ते पॅशनेट आनंदाने ते काम स्वीकारले आणि ते करत असतात, त्यात वेगवेगळे प्रयोग करत असतात. त्याचबरोबर दुसरी एक आवड कुलदीपदादांची सांगायची झाली तर तबलावादन. ते लहानपणापासून त्यांची घरातूनच परंपरा मिळाली आहे त्यांच्या वडिलांच्याकडून, त्यामुळे ते तबल्यावरती बरेच गुरुशिष्य परंपरेतून ते शिकलेत काही वर्ष. त्याचबरोबर त्यांनी परीक्षाही दिल्यात. आकाशवाणीवरती त्यांचा कार्यक्रम झालेला आहे तबल्याचा. तर उत्तम तबलावादक आहेत. आणि ह्याचबरोबर दुसरी आवड म्हणजे चित्रकला. आणि अलीकडेच काही वर्षात त्यांना चित्रकलेचं आवड निर्माण झाली किंवा Landscape करावे, निसर्गचित्र करावे अशी त्यांची सुरुवात झाली. आणि ह्या शोधातून ते बरेच वेगवेगळ्या चित्रकारांच्याकडं भेटू लागलेत. कोल्हापूर असेल, पुणे असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी चित्रकारांना भेटलेत. त्यांचे चांगले वाईट अनुभव घेत आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेत कुलदीपदादा फायनली Sanjay shelar सरांच्यापर्यंत पोहोचलेत. आणि Sanjay shelar सरांच्याकडे 2-3 वर्ष, 2 वर्ष झालं मोस्टली कुलदीपदादा येत आहेत. तर ज्या दिवशी ते भेटायला सरांच्याकडे आले होते त्या दिवशी पण मी स्टुडिओत होतो आणि पहिल्यांदाच कुलदीपदादांची माझी ओळख झाली. पण अलीकडे मी कुलदीपदादांचं काम बघतोय आणि ते फायनली Sanjay shelar सरांच्याबरोबर कायम असतात, बऱ्यापैकी वेळ मिळेल तसं, आणि आउटडोअर जातात एकत्र सरांच्याबरोबर. तर मित्रांनो, आपण आजच्या चित्रकारांची ओळख करून थोडक्यात घेतली. तर याचबरोबर कुलदीपदादांनी आज जे डेमॉन्स्ट्रेशन करत आहेत, म्हणजे पहिलंच डेमॉन्स्ट्रेशन प्रात्यक्षिक आहे त्यांचं, तर ते करत असताना थोडं त्यांना दडपणही होतं, पण ते त्यांच्या पेंटिंगमधून म्हणजे काम करत असताना ते दडपण जाणवलं नाही, कारण त्यांनी नीटनेटकेपणाने जे स्टडी वर्क करून आले होते त्याच पद्धतीने आणि त्यात काही अपडेट गोष्टी करत त्यांनी हे पेंटिंग करत होते. तर पहिल्यांदा ड्रॉइंग करून घेतलं आणि त्यानंतर स्कायपासून त्यांनी कलर काम सुरू केलं होतं. काही वॉशेस सिम्पल देत आणि ट्रान्सपरंटली वॉटर कलरची जी मजा आहे, ज्या रंगाची किंवा माध्यमाची जी गरज आहे ट्रान्सपरंट असणं, तर ते हाताळत ते योग्य पद्धतीने कुलदीपदाने ते स्टेप बाय स्टेप काम करू लागलेत. वॉशेस झाल्यानंतर मिडलमधलं काम झाल्यानंतर डार्क झाडांचे पॅच असतील अशा गोष्टी कुलदीपदादांनी रंगवायला सुरू केल्या. त्याचबरोबर चित्र बऱ्यापैकी आता हे कंप्लीट होत आलेलं आहे, काही डिटेल्स करत आहेत. तर हे काम तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा आणि दर रविवारी होणारा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतो नक्कीच मला कमेंट्सद्वारे कळवा. मित्रांनो, असे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. तर फायनली कुलदीपदादांनी आता सही मारलेलं आहे, हे डेमॉन्स्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर सर्वांनी टाळ्या वाजवून कुलदीपदादांचे कौतुक केले. तर हे फायनली पेंटिंग तुम्हाला कसं वाटतं नक्कीच कळवा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.